Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लाडू तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कुरमुरा या कुरमुऱ्यापासून आज आपण लाडू तयार करून घेणार आहोत. आता दिवाळीचा फराळ म्हटलं ना की या दिवाळीच्या फराळामध्ये आपण रव्याचे लाडू करतो, प्लस बेसन पिठाचे लाडू करतो आणि असे अजून खूप सारे आहेत, जसे की शेवेचा असतो, नंतर बुंदीचा लाडू असतो, खूप सारे असे लाडू असतात. तर आज आपण कुरमुऱ्याचा लाडू तयार करून घेणार आहोत. आता हा जो लाडू आहे तर हा लाडू दोन ते अडीच महिने आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. आता आपण जे बेसन पिठाचे लाडू करतो किंवा जे रव्याचे लाडू करतो तर ते फार फार तर एक महिना राहतात आणि काही कालां काही कालांतरानंतर ते खवूट होतात, कारण आपण त्याच्यामध्ये तुपाचा जास्त वापर करतो, त्याच्यामुळे ते लाडू खवूट होतात. जास्तीत जास्त म्हणजे एक महिना छान राहतात, पण एक महिना एक महिन्यापेक्षा जास्त समजा आपण ठेवले तर ते हलके हलके ना म्हणजे थोडे खवूट व्हायला लागतात, कारण आपण त्याच्यामध्ये खूप तुपाचा वापर करतो. आता हा जो कुरमुरा आहे त्याच्यामध्ये आपण तुपाचा अजिबात वापर करत नाही आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे हा हे जे लाडू आहेत कुरमुऱ्याचे, खाताना एक नंबर आणि हे लाडू तुम्ही अगदी चहामध्ये किंवा तुम्ही दुधाबरोबर सुद्धा अगदी खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खाऊ शकतात. आणि हे जे लाडू आहेत दीर्घकाळ टिकतात, दोन ते अडीच महिने आरामात राहतात आणि चवीला तर एक नंबर आणि भन्नाट असे लागतात. तर चला आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि हे कुरमुरा लाडू तयार करायला सुरुवात करूया.
इथे आपण कुरमुऱ्यापासून लाडू तयार करून घेणार आहोत. दिवाळीच्या फराळामध्ये हा पदार्थ नक्कीच ॲड करा. तर इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे. इथे एक मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. तर आपण ह्या वाटीचं माप घेणार आहोत. तर ह्या वाटीने मी ह्या बाउलमध्ये मी कुरमुरा ॲड केलेला आहे. तर इथे मी साडेतीन वाट्या मी कुरमुरे ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपण साडेतीन वाट्या तर कुरमुरे घेतलेलं आहे. आता ह्याच वाटीने आपण काय करणार आहोत, गूळसुद्धा घेणार आहोत. तर इथे मी साडेतीन वाट्या कुरमुरं घेतलेलं आहे. त्यानुसार मी काय केलेलं आहे, एक वाटी गूळ आणि वरती थोडासा गूळ ॲड केलेला आहे. याचं प्रमाण सांगायचं म्हणजे तीन कप जर कुरमुरा घेतला असेल तर तुम्ही एक कप गूळ घेऊ शकतात. आता इथे मी साडेतीन वाट्या कुरमुरा घेतलेला आहे, त्यानुसार मी एक वाटी गूळ आणि वरती थोडासा गूळ मी ॲड केलेला आहे. इथे एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती ही चाळणी ठेवायची आहे. ही जी चाळणी आहे ना, आपले जे तांदूळ चाळतो ना ती चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये कुरमुरा ॲड करून छान मस्त चाळून घ्यायचं आहे. आता या कुरमुऱ्यामध्ये जीही काही पावडर वगैरे असेल ना तर ती निघून जाते. तर इथे मी हा कुरमुरा छान मस्त असा चाळून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई ऑन गॅस ऑन करायचा आहे, त्याच्यावरती कढई कढई ठेवायची आहे आणि हा जो कुरमुरा आहे तो त्या कढईमध्ये ॲड करायचा आहे. पंधरा मिनटं हा जो कुरमुरा आहे छान मस्त मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि अगदी क्रंची कुरकुरीत असा हा कुरमुरा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि कुरमुरा भाजताना तो ब्राऊन झाला तरीही चालेल किंवा तो थोडा हलका करपला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढं की तो काळा कुठ्ठा अजिबात करू नका. आपल्याला फक्त हा मंद गॅसवरती क्रंची आणि कुरकुरीत असा कुरमुरा तयार करून घ्यायचा आहे. पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथे मी पंधरा मिनटं छान मस्त हा कुरमुरा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात की हातावरती बोटामध्ये दाबल्याबरोबर, म्हणजे दोन्ही बोटांनी दाबल्याबरोबरच छान मस्त या कुरमुऱ्याची पावडर तयार होते. म्हणजे हा कुरमुरा छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत झालेला आहे. आता हा जो कुरमुरा आहे हा आपला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर आता आपण याच कढईमध्ये लाडू तयार करण्यासाठी आपण पाक तयार करणार घे तयार करून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. तुपामुळे लाडूला छान मस्त अशी शायनिंग येते, म्हणून आपल्याला इथे तूप ॲड करायचं आहे. दोन दोन चमचे तूप ॲड करून तो तूप मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गूळ ॲड करायचा आहे. आता ना इथे एक छोटासा असा प्रॉब्लेम झालेला आहे. झालं काय माहिती आहे का, गूळ मेल्ट व्हायला आणि माझी जी सिलेंडरची टाकी आहे ती संपली. आणि तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपला गॅस संपत येतो ना तेव्हा एकदम असं बारीक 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 ना त्यानंतर पूर्णपणे बंदच असं हे असतं. तर लिटरली नंतर मग मी सिलेंडरची टाकी चेंज केली आणि पुन्हा गॅस ऑन केला. तर चला आता हा जो गूळ आहे तो पटापट मेल्ट करून घेऊया. गॅस बारीकच करायचा आहे आणि मंद गॅसवरती छान मस्त हा जो गूळ आहे मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि हा गूळ जसजसा गरम होईल ना तसतसं तो छान मस्त मेल्ट होत जातो.
आणि एवढं सांगेल की आपल्याला या गुळाचा पाक तयार करताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे आणि हा पाक सतत आपल्याला ढवळत राहायचा आहे, नाहीतर हा पाक कड कढईला चिटकू शकतो किंवा करपू शकतो. आणि गॅस बारीक करायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाही. जर तुम्ही मोठा गॅस केला तर हा जो पाक आहे तो जळू शकतो किंवा कढईला लागू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी आपला हा जो गूळ आहे तो मेल्ट झालेला आहे. आता या गुळाचा पाकाला छान मस्त उकळी आलेली आहे. इथे मी एका काचेच्या बा बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला गुळाचा पाक ॲड करायचा आहे आणि चेक करायचा आहे की लाडू करण्यासाठी आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात पाण्यात गेल्यानंतर गूळ अजिबात नाही विरघळला. इवन जर आपण त्याला हातावरती घेतल्यानंतर तो पूर्ण लवचिक होतो, म्हणजे आपण त्याला जसा आकार देऊ ना तसा तो वळला जातो. तर लाडू तयार करण्यासाठी इथे आपला पाक अजूनही तयार झालेला नाही. तर मी अजून पाच मिनटं हा पाक शिजून घेणार आहे आणि पाच मिनटानंतर पुन्हा मी हा पाक आहे तो वाटीमध्ये जी पाण्याने भरलेली जी वाटी आहे त्या वाटीमध्ये मी हा पाक ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मी पाक वाटीमध्ये ॲड केलेला आहे. तर हा पाक वाटीत अजिबात नाही विरघळला. आता तुम्ही बघू शकतात की हा जो पाक आहे तर लाडू तयार करण्यासाठी हा पाक तयार झालेला आहे. म्हणजे एवढंच आहे की आता मी मगाशी त्याला थोडं वळवलं, तो वळला, पण आता बघा तो एकदम कडक झालेला आहे. तर तो अजिबात वळत नाही आहे किंवा तो एकदा असा खेचून बघायचा आहे. जर हा गूळ खेचला जात नाही किंवा याचे दोन तुकडे होत नाही म्हणजे समजायचं आहे, तुम्ही ते बघा अजिबात तुकडा होत नाही आहे. तर असं समजायचं की लाडू तयार करण्यासाठी आपला पाक तयार झालेला आहे. आता इथे मी येल्लो कलर ॲड करणार आहे. येल्लो कलर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी फूड कलर ॲड केलेला आहे. आता तुम्हाला जर समजा हे कुरमुरा लाडू हिरव्या कलरचे हवे असतील किंवा लाल कलरचे हवे असतील तर तुम्ही त्यानुसार तुम्ही फूड कलर ॲड करून तुम्ही क म्हणजे करू शकतात लाडू. आता इथे ह्या पाकामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कुरमुरा ॲड करायचा आहे आणि कुरमुरा ॲड करून छान व्यवस्थित आपल्याला हे सगळं एकत्र एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे सारण गरम आहे तरच पटापट आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि थोडा जरी वेळ झाला ना तर हे जो हा जो पाक आहे ना तर म्हणजे हे जे सारण आहे लाडूचं हे कडक होऊ शकतं. काय करायचं आहे, मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हातावरती छान मस्त असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे सारण जे आहे ते छान मस्त अगदी हलक्या हाताने हातावरती घेऊन याचा लाडू वळून घ्यायचा आहे. आणि एकच सांगेल की पाक थोडा गरम आहे आणि म्हणून आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे. आणि पाण्याचा हात का घ्यायचा आहे, कारण आपल्या हाताला अजिबात चटके बसू नये. आणि हा जो लाडू आहे तर या लाडूला जोर वगैरे अजिबात द्यायची गरज लागत नाही. अगदी हलक्या हाताने हा लाडू पटापट वळला जातो. तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी असा हा लाडू तयार करून घेतलेला आहे. आता पुन्हा तुम्हाला एक दुसरा लाडू तयार करून दाखवते. पुन्हा मी हाताला थोडं पाणी लावून घेतलेलं आहे. तर असं जे सारण आहे ते लगेच असं वरखाली करायचं आहे आणि छान असं वरच्यावर असा एक सा म्हणजे सारणाचा गोळा घेऊन छान मस्त असं त्याला आकार द्यायचा आहे गोल. अगदी हलक्या हाताने हे लाडू वळले जातात, जास्त घट्ट करायची काही गरज लागत नाही.
हां हां
अगदी हलक्या हाताने हे लाडू वळले जातात. आणि तुम्ही इथे बघू शकता इथे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि ज्ञानेश खूप एक्सायटेड आहे, त्याला कुरमुरा लाडू खायचा आहे म्हणून.
झालं ना?
तर बघा इथे आपले लाडूसुद्धा तयार झालेले आहेत. आता बाकीचे सुद्धा लाडू तयार करून घेऊया आपण.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna Do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never.
तर इथे आपण कुरमुरा म्हणजे कुरमुऱ्यापासून छान मस्त असा लाडू तयार करून घेतलेला आहे. आता एवढंच सांगेल की आता हा जो कुरमुरा आहे तर तुम्हाला ही मी ज्या पद्धतीने एक लाडू केलेले आहे ती थोडी पद्धत तुम्हाला अशी हार्ड वाटत असेल तर एवढं सांगेल, हे जे लाडू आहेत ना अगदी झटपट अशा पद्धतीने होतात. फार फार तर एक तास लागतो, जास्तीत जास्त एक ते दीड तास लागतो. दीड तासामध्ये आपले लाडू खूप छान मस्त असे तयार होतात. दुसरी गोष्ट म्हणजे लाडू वळवताना आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे हाताला छान मस्त असं पाणी लावायचं आहे आणि गरम गरम ते सारण आहे तर छान मस्त ते लाडू वळून घ्यायचे आहेत आणि तर ते पटापट वळले जातात आणि थोडा हलका असा चटका लागतो, पण ठीक आहे, ओके. बोलतात ना कुछ कुछ पाने के लिए कुछ खोना पडता आहे, तर सेम तसंच आहे. जर आपल्याला लाडू खायचे असतील तर आपल्याला थोडा हातामध्ये चटके थोडे सहन करावे लागतील. हां, ते सारण थोडं ग गरम असतं म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान असं अगदी हलक्या हाताने ते लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि समजा ते सारण तुम्हाला असं वाटलं की अरे हे सारण थोडं कडक झालेलं आहे तर पुन्हा गॅसवर ते सारण गरम करा, म्हणजे ते सारण पुन्हा मऊ होईल आणि ते गरम गरम आहे तर पटापट ते लाडू वळून घ्या. आणि हे लाडू खरंच सांगते एकच नंबर, चवीला खूप छान मस्त असे भन्नाट असे लागतात. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.